नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जी सगळ्यात मोठी अपडेट निघून येत आहे की B M C G N M दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग लिस्ट लागलेली आहे, म्हणजे समुपदेशन यादी लागलेली आहे. तर समुपदेशन यादी म्हणजे काउन्सिलिंग लिस्ट पाहण्यासाठी तुम्हाला कोणती प्रोसेस आणि कसे कसे स्टेप्स फॉलो करायचे आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. व्हिडिओवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, गुगल क्रोम ब्राउझरवरती B M C G N M nursing admission दोन हजार पंचवीस जर तुम्ही प्रविष्ट केले तर तुम्हाला सगळ्यात अगोदर माय B M C website show होत असेल. त्या माय बी एम सी वेबसाईटवरती जेव्हा तुम्ही क्लिक करसाल तेव्हा तुम्ही B M C G N एमच्या ऑफिशियल वेबसाईटच्या सर्क्युलर पेजवरती ओपन होसाल. त्यामध्ये तुम्हाला शो होत असेल की आजच्या तारखेला सहा वाजून पंचवीस मिनिटांनी B M C G N M दोन हजार पंचवीसची काउन्सिलिंग लिस्ट लागलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला कॉमन काउन्सिलिंग लिस्ट मेरिट लिस्टवरती क्लिक करणे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंग लिस्ट तुमच्या पुढे ओपन होऊन जाईल. ही जी काउन्सिलिंग लिस्ट आहे ही कॉमन काउन्सिलिंग मेरिट लिस्ट आहे आणि येत्या चार ऑगस्टपासून तर आठ ऑगस्टपर्यंत तुम्हाला समुपदेशन करण्यासाठी तेथे जावे लागणार आहे. या संपूर्ण पी डी एफमध्ये एकशे एक्कावन्न विद्यार्थ्यांची कॉमन काउन्सिलिंग मेरिट लिस्ट लागलेली आहे. आता तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न पडलेले आहे की या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे का, तर नक्कीच नाही. या विद्यार्थ्यांना समुपदेशनसाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुंबईला जावे लागणार आहे. तर अशा सगळे हे जे विद्यार्थी आहे, एकशे एक्कावन्न विद्यार्थी जे आहेत त्यांना, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना चार आठ दोन हजार पंचवीस ला काउन्सिलिंगसाठी जावे लागणार आहे. सकाळचे आठ वाजेपर्यंत त्या कार्यालयामध्ये तुम्हाला तिथं उपस्थित राहणे गरजेचे आहे. बघा, कार्यालय कोणते असणार आहे तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज आणि doctor R N Cooper hospital Juhu fifty six एरियामध्ये तुम्हाला तिथं उपस्थित. आणि ज्या विद्यार्थ्यांचे या लिस्टमध्ये नाव नाही आहे तर त्या विद्यार्थ्यांचे पर्टिक्युलर कॅटेगरी वाईज लिस्ट लागलेली आहे, त्या विद्यार्थ्यांचे नाव त्यामध्ये असणार आहे. बघा, या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज पडल्यामुळे या विद्यार्थ्यांना कॉमन काउन्सिलिंग लिस्टमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आणि बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पुढे काही रिमार्क लिहून आलेले आहे की काही विद्यार्थ्यांचे H S C board certificate नाही आहे, पॅन कार्ड अटॅच नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. जेव्हा तुम्ही काउन्सिलिंगच्या ठिकाणी जासाल त्यावेळी त्या विद्यार्थ्यांनी ते जे प्रशासकीय अधिकारी आहे त्यांना तुम्ही सांगू शकता की H S C board certificate हे सहा महिन्यामध्ये येईल, पॅन कार्ड वय वर्ष अठरा असल्या कारणाने पॅन कार्ड निघालेलं नाहीये, ठीक आहे. त्यानंतर गॅप सर्टिफिकेट अटॅच केलेलं नाहीये. तर अशा विद्यार्थ्यांनी त्वरित चार ऑगस्टच्या अगोदर गॅप सर्टिफिकेट बनवून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आहे पेमेंट रिसिप्ट. काही विद्यार्थ्यांच्या पेमेंट रिसिप्ट डाउनलोड झालेले नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. जेव्हा काउन्सिलिंगच्या वेळी तुम्हाला विचारण्यात येईल की पेमेंट रिसिप्ट, तर तुम्ही ॲप्लिकेशन अर्जामध्ये तुमचा पेमेंट सक्सेसफुल झालेला असेल, त्याची पोच पावती जरी असली तरी तुमचं काम जमून जाईल आणि जरी नसली तरी सुद्धा त्यांच्या इंटरनल डेटामध्ये ते क्रॉस व्हेरीफाय केलं आणि तिथं जर त्यांना आढळलं की दिलेले आहे तर नक्कीच तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर गॅप सर्टिफिकेट किंवा H S C board certificate किंवा पेमेंट रिसिप्ट अशा खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे हेच प्रॉब्लेम इथं नमूद केलेले आहे. परंतु ते काही एवढा मेजर इश्यू नाही आहे. फक्त मेजर इश्यूमध्ये येते कास्ट व्हॅलिडिटी. ठीक आहे, यांना सुद्धा एवढा काही प्रॉब्लेम नाही. बघा, कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट सुद्धा तुम्हाला द्यावी लागणार आहे. जरी तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे तरी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट तुम्हाला त्या विभागीय बोर्डाकडून मिळालेली असेल तर ते तुम्हाला तिथं चार ऑगस्टला दाखवणे आहे आणि चार ऑगस्टला जाताना सगळे कागदपत्र घेऊन जाणे गरजेचे आहे. आता या पुढील जो व्हिडिओ आहे तर चार तारखेला किंवा येणाऱ्या आठ तारखेपर्यंत जे काही काउन्सिलिंग लिस्ट जे लागलेली आहे त्या विद्यार्थ्यांना तिथं बोलवण्यात आलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना काय काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय गोष्टी करायच्या नाही याबद्दल संपूर्ण माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते लगेच उद्याच्या दिवशी तुम्हाला प्रदर्शित होईल. ही कॉमन काउन्सिलिंग मेरिट लिस्ट तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल लिंकला लगेच जॉईन व्हा. तिथं तुम्हाला ही पी डी एफ दिसून येईल. यानंतर सुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल फ्री काउन्सिलिंगसाठी सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलला जोडावं लागेल. तर चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.